नमस्कार मित्रांनो, मी अभिजित आणि आपण पाहता आपला शेतकरी मित्रा यूट्यूब चॅनल. माने यांच्या शेडवरती जे कारवाडी तयार कशी करतात, त्या कारवाडी कशा तयार कराव्यात आणि त्यांची निगा कशी राखावी जेणेकरून त्या लवकर गायी होतील, त्यांना विचारूया आपण त्यांनी कारवाडीशींचं कसं नियोजन करतात ते. मालक, आपण कारवाडींबद्दल म्हणजे कसं आहे त्यांचा आहार वगैरे काय करता?
काय नाही, आपलं सरळ साध्या पद्धतीने आहे.
सरळ साध्या पद्धतीनं. म्हणजे काय, म्हणजे वेगळं काय असं? आता आपल्या कारवडी आता आपण बघितली ते आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये, आपलं ते 9 महिन्याचं कारवड गायपेक्षा दांडगे दिसतंय.
होय.
त्यासाठी म्हणजे आपण काय वेगळं काय केलं असं?
काय नाही, सकाळी 1-2 लिटर दूध, संध्याकाळी 1-2 लिटर दूध. आणि खुराक खायला लागलं की खपरी पेंड आणि पीठ भरपूर घालायचं.
सकाळी दोन हां, खुराक खायला लागली खपरी पेंड आणि पीठ पीठ भरपूर घालायचं.
खुराक पीठ भरपूर घालायचं.
आता आपल्या फार्मवरती किती किती कारवडी तयार करायला लागलात आपण?
आता सध्या ही 9 आहे ते.
9 आहे का? आपण वेगवेगळे असं कारवड्यांची माहिती घेऊया. ही कारवड किती महिन्यात आहे?
ती का ना
हे मोठं, ही एक नंबर, ही 5 महिन्याचं कारवड आहे का?
ही 5
मित्रांनो, हे शिंग जाळे का हिची?
हां, शिंग आहे.
डॉक्टरकडनं जाळे का घरी जाळे?
नाही नाही, घरी जाईल.
घरी जाळे का शिंग? मित्रांनो, हॉर्न क्लीनर म्हणून एक डबी मिळते, ते शिंगाला उगवायच्या आधी लावल्यानंतर ती शिंग येतच नाहीत. हे किती महिन्याचं कारवड आहे ही?
ती 5 महिने ही 7.5 8
5 महिन्याचं कारवड आहे. ही किती महिन्याचं कारवड आहे?
7.5-8 महिन्यात कारण.
7.5-8 महिन्याचं कारवड आहे. उंची बघायचा साधारण जवळ बरोबर तुम्ही त्यांच्या. मित्रांनो, 7.5 महिन्याचं कारवड बघा किती हाईट घेतलेली आहे त्यानं. फार कमी शेडवर अशी कारवड सांभाळलेली बघायला मिळतात मालक.
हां,
ही ही आता झालेलं काय?
ते कोण
हे आत्ताच तुर्तास वेले, सकाळी वेलेलं गायचं खोंड आहे. काय करता खोंड, काय करता आपण?
काय नाही, म्हणजे असं जितके दिवस पेते ते सांभाळतो, पण आपलाच कोणाला देऊन टाकायचं.
सांभाळता का? हां, कोणाला तर देऊन टाकायचं, खटकाला वगैरे विकत नाही.
नाही, असं नेलं तरी देतो, पण जर त्या टायमात नाही कोणाला तर आपलं गाईला पिल लावाय कोणाला देऊन टाक
हां, गाईला पिला. म्हणजे मित्रांनो, एखाद्याचं जनावर जर बाजारात विकायला न्यायचं असेल आणि त्याच्या पाठीमागे जर वासरू मेलेलं किंवा काय प्रॉब्लेम असेल तर हे खोंड त्या गायच्या पाठीमागे जात आहे.
जाते,
त्या गाईला मागं वासरू असल्यामुळं दाम पण जास्त मिळते.
पण जास्त लागतं.
ही कारवड किती महिन्याचं आहे?
हे 5 महिने आहे.
5 महिन्याचं कारवड आहे. कारवड आपण ठेवताना कलर बघून ठेवता का सगळीच ठेवता?
नाही नाही, घरची सगळे जास्त.
घरची सगळीच ठेवायची. ही किती महिन्याचं आहे?
ती 4.5 महिने, 4 महिने.
4.5 महिन्याचं आहे का? आपण सिमेंट कुठलं वापरता मला?
खुराक
सिमेंट म्हणजे आपलं गाय भरताना डॉक्टरकडनं भरता का असं?
HF.
HFचं सगळं पूर्ण HF cement, अजिबात दुसरं वापरत नाही. हे हे उठतं का कारवड? मग मित्रांनो, कारवड पहा, एकदम देखणी कारवड आहेत.
ही किती महिन्याचं आहे?
ही 3 महिने.
3 महिन्याचं आहे. 3 महिन्याचं कारवड बघा मित्रांनो. कारवडाची सांभाळणी एकदम उत्कृष्टपणे केलेली आहे. ही कारवड जरा खराब दिसते ती.
ही बाहेर घेतली, ही बाहेर नाही घेतली, खाटकापासून घेतली.
ही बाहेर घेतलेली. मित्रांनो, खाटकापासून कारवड खाटकापासून जनावर घेऊन त्यांचा जीव जतन केला आहे मालकांनी, त्यांचा धन्यवाद. ही तिन्ही पण कारवड खाटकाकडे घेतलेली ती.
ती तिन्ही तिन्ही
मला कारवड सांभाळताना इतर मित्र म्हणजे बऱ्याच जणांची इच्छा असते की आपण कारवड सांभाळू. कारवड सांभाळ म्हणजे कारवडापासून गाय तयार केलेली प्रॉफिटमध्ये राहते का डायरेक्ट गाय विकत घेतली प्रॉफिटमध्ये?
नाही, कारडापासून सांभाळलेली राहणार, सांभाळली राहणार.
कारवडापासून सांभाळून गाय साधारणतः कारवड येईपर्यंत त्याला खर्च किती येते?
साधारणतः जर म्हणजे चांगल्या पद्धतीने सांभाळलं तर एक झाला तर ही तर माझावर आलं त्याची मोठं
ही किती, ही किती 7-7.5 महिन्याचं ना?
7-7.5 महिने माझावर आलं.
7.5 महिन्याचं कारवड माझा म्हणजे आपण भरताना आता किती माझाला भरताना जनावर
ही आम्ही साधारणतः 9-9.5 महिन्यात भरतो.
9-9.5 महिन्यात भरतो. म्हणजे एक माज एक एक दोन माज जिरवायचं आणि भरायचं.
2 मास जिरते बाहेर
दुसरं काय आणखीन कारवडं बनवण्यासाठी वेगळं काय असं घ्यावं लागत नाही, फक्त त्यांचं आहाराचं नियोजन करायचं, जरा जास्त आहार आणि पौष्टिक.
व्यवस्थित केलं की पहिलं एक 20-22 दिवस दुधाला गाईला दूध पाजायचं भरपूर, त्याला
पहिलं 20-22 दिवस गायला भरपूर दूध पाजायचं.
पाजायचं, बाकीचं काय नाही.
महिन्यानंतर जनावर दुधाला तोडूनच टाकायचं पूर्ण.
तरी चालतंय, काय अडचण येत नाही.
एक महिन्यानंतर पण त्याला
गाईला बंद जरी केलं तरी चालतं एक महिन्यानंतर.
आहारात त्याला काय द्यावं नेमकं?
खपरी पेंड आणि भरडा द्यायला
खपरी पेंड आणि भरडा, सुग्रासची काय गरज नाही.
गरज नाही. पहिल्यांदा पुन्हा पुन्हा टाकलं चालतंय, चालतंय तसं.
हां, खपरी पेंड आणि भरडा महत्त्वाचा आहे.
हां.
मित्रांनो, ज्याला कारवडं सांभाळायची त्यांनी मालकांना अवश्य फोन करा, त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मी दिला आहे. धन्यवाद मालक, आपण पूर्ण माहिती दिली. कारवड संगोपन कसं करावं, काय करावं, त्याचा आपला व्हिडिओ इतर मित्र पाहतील आणि कारवडींचं नियोजन व्यवस्थित करतील. धन्यवाद.